नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सोडा किंवा पापडखार जराही न वापरता कढईमध्ये टाकताच चारपट फुलणाऱ्या, तोंडामध्ये टाकताच विरघळणाऱ्या, अगदी नवशिकीसुद्धा बनवू शकतील एवढ्या सोप्या रेशनच्या तांदळाच्या वाफेवरच्या पापड्या करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट्स नक्की करा. लाईक शेअर कमेंट्स करणे पूर्णपणे फ्री आहे, परंतु तुमच्या एक लाईक शेअर कमेंट्समुळे माझं प्रोत्साहन वाढत असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या पापड्या करण्यासाठी इथे मी एक कप रेशनचे तांदूळ घेतले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा हे तांदूळ छान चोळून चोळून स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तांदूळावरती जी काही धूळ असते, जी पावडर असते ती सर्व निघून गेली पाहिजे. तर तीन वेळा पाणी घालून हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. आता तांदूळ भिजण्यासाठी यामध्ये भरपूर पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता आता जे पाणी आपण घातलं आहे ते मस्त स्वच्छ आहे, कारण आपण तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवून एक दिवसभर हे तांदूळ भिजू द्यायचे. तर पूर्ण चोवीस तास हे तांदूळ इथे मी भिजवून घेतले आणि तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त असे भिजले आहेत. हाताने चोळले तरी याचा चुरा होत आहे. तर आता यामधलं पाणी काढून टाकायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे. तर सगळे तांदूळ एकाच बॅचमध्ये आपण वाटणार आहोत, कारण आपण एकच कप तांदूळ घेतले आहेत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट तयार करायची. आता तयार केलेली तांदळाची पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. त्यासाठी चपातीचं पीठ गाळण्यासाठी जी चाळणी वापरतो त्या चाळणीने ही तांदळाची पेस्ट गाळून घ्यायची. म्हणजे यामध्ये जर काही तांदळाचे बारीक कण राहिले असतील तर ते आत पापडाच्या पिठामध्ये गेले नाही पाहिजे त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने इथे तांदळाचं सगळं पीठ व्यवस्थित असं गाळून घेतलं आणि हे जे तांदळाचे जाडसर कण आहेत ते बाजूला ठेवूया. अगदी थोडेसेच तांदळाचे कण इथे निघलेले आहेत. आता ही जी तांदळाची पेस्ट आहे तुम्ही बघू शकता जास्त पातळी नाही, जास्त घट्टसरही नाही, अशा पद्धतीची बनवून घेतली. छान मस्त बारीक स्मूथ असं हे तांदळाचं बॅटर इथे तयार आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घातला आहे. एक कप तांदळाच्या बॅटरसाठी अर्धा चमचा मीठ. यामध्ये आपण सोडा पापडखार काही घालणार नाही आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, चिली फ्लेक्स, जिरे, पांढरे तीळसुद्धा घालू शकता. आता पापड करण्यासाठी आपलं बॅटर तयार आहे. पापड करण्यासाठी इथे मी अशा एकसारख्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. या प्लेटला तेल वगैरे काहीही लावायचं नाही. तांदळाचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि अगदी थोडंसं बॅटर या प्लेटमध्ये टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं. जो मिश्रणाचा थर आहे तो खूप जाडसर आला नाही पाहिजे, एकदम पातळसर असा थर या मिश्रणाचा या प्लेटमध्ये करून घ्यायचा. म्हणजे थोडंसंच मिश्रण टाकायचं आणि अगदी व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं.
तर इथे तीनही प्लेटमध्ये थोडं थोडं मिश्रण टाकून व्यवस्थित असं पसरवून घेतलं. आता ह्या ज्या पापड्या आहेत ह्या आपल्याला वाफून घ्यायच्या आहेत. त्यासाठी स्टीमरमध्ये पाणी गरम करून घ्यायचं, त्यामध्ये चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये ह्या प्लेट ठेवून द्यायच्या. याच्यावरती झाकण ठेवून फक्त एक मिनिटभर मीडियम गॅसवरती या पापड्याला वाफ काढायची. याला जास्त वेळ वाफ काढायची सुद्धा गरज नाही. पण अशा पद्धतीने जर पापड्या केल्या ना तर अगदी पटापट पापड्या तयार होतात आणि आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पन्नास ते पंचावन्न पापड्या बनवू शकतो. तर इथे बघा फक्त एक मिनिट ह्या पापड्याला वाफ काढून घेतली. आता ही प्लेट काढून घ्यायची आणि पाण्यामध्ये बुडवायची. पाणी साधंच घेतलं आहे, खूप जास्त थंडही नाही किंवा गरमही नाही. नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं, त्यामध्ये प्लेट बुडवून घ्यायची आणि सुईने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे बघा, त्यानुसार सुईने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि बघा अगदी सहज ही पापडी प्लेटच्या बाहेर निघते. अशा पद्धतीने सगळ्या पापड्या आपल्याला करून घ्यायच्या. ह्या पापड्या करायला खूप सोप्या आहेत, अजिबातही बिघडत नाहीत. अगदी नवशिकेसुद्धा ह्या पापड्या बनवू शकतात आणि खूपच कमी वेळामध्ये भरपूर अशा पापड्या तयार होतात. एक कप रेशनचे तांदूळ आपण घेतले आहेत, त्यामध्ये आपल्या जवळपास पन्नास एवढ्या पापड्या तयार होतात. तर बघा अशाच पद्धतीने सगळ्या पापड्या आपल्याला प्लेटमधून काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता जी पापड्याची प्लेट आहे ती पाण्यामध्ये टाकायची, याला पाण्याने ओलं करून घ्यायचं, नंतर सुईने ही पापडी मोकळी करून घ्यायची आणि अगदी सहज ही पापडी प्लेटमधून बाहेर निघते, कुठेही तुटत चिरत वगैरे काहीही नाही. तर बघा अशाच पद्धतीने सगळ्या पापड्या आपण करून घेणार आहोत. ह्या पापड्या आपण फॅनखालीसुद्धा सुकू शकतो. तुमच्याकडे जर उन्हाची व्यवस्था नसेल तर फॅनखाली सुकून घ्या. पापड्या सुकवण्यासाठी तुम्ही प्लॅस्टिकचा पेपर अंथरून घेतला, त्यालासुद्धा तेल वगैरे काहीही लावलेलं नाही. तुम्ही इथे बघू शकता आपल्या पापड्या किती मस्त छान पातळसर अशा झाल्या आहेत. पापड्यामधून जी कपड्यावरची डिझाईन आहे ना ती सुद्धा दिसत आहे, म्हणजे ह्या पापड्या मस्त छान पातळसर अशा झाल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सगळ्या पापड्या करून घ्यायच्या. फॅनखालीसुद्धा सुकू शकता किंवा एक दिवस फॅनखाली आणि नंतर टोपलीमध्ये भरून दुसऱ्या दिवशी टोपली उन्हामध्ये ठेवायची. तर बघा एक दिवस फॅनखाली आणि नंतर दुसऱ्या दिवशी टोपलीमध्ये भरून ही टोपली मी उन्हामध्ये ठेवली होती. बघू शकता किती मस्त अशा पापड्या झाल्या आहेत, कुठेही पापड्या तुटल्या चिरल्या वगैरे काहीही नाहीत. अशा पापड्या करून आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. आता ह्या पापड्या तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. पापड्या तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता पापडी तेलामध्ये टाकल्याबरोबर अगदी चारपट एवढी फुलली आहे आणि छान पांढरी शुभ्र झाली आहे. ह्या पापड्या करण्यासाठी आपण सोडा किंवा पापडखार जराही वापरलेला नाही आहे, तरी तुम्ही बघू शकता किती मस्त ह्या पापड्या फुलतात. ह्या पापड्या आमरसासोबत खायला खूप छान लागतात. तर बघा किती मस्त पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या रेशनच्या तांदळाच्या पापड्या झालेल्या आहेत, अजिबातही तेलकट होत नाहीत, मस्त कुरकुरीत अशा होतात. तर तुम्हाला आजची रेशनच्या तांदळाच्या पापड्याची रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन.